ह्या ठिकाणी आपण पनीर पुलाव तयार करत आहे, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून. इथे दोन उभे मोठे कांदे घेतलेले आहेत चिरून, 3 ते 4 हिरवी मिरची, ग्रीन पीस, पनीर, काजू, खडे मसाले, आलं, लसूण, कोथिंबीर आणि बटर. तर ह्या ठिकाणी आता आपला कुकर तापला आहे, त्याच्यात तेल घालून घ्यायचं. आता तेल तापलं की त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. तमालपत्री, जावित्री, मसाला वेलची, आपली रेग्युलर हिरवी वेलची, दालचिनी, काळे मिरे आणि लवंग, चक्रीफूल आणि जिरे. हे नीट मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं. तेही 1 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि लगेचच त्याच्यामध्ये मिरची, कांदा घालून घ्यायचं आणि काजू हेही फ्राय करून घ्यायचे 4 ते 5 मिनिटांनी. 4 ते 5 मिनिटात हे व्यवस्थित फ्राय होतं. आणि आता ह्या ठिकाणी आपण पनीर थोडंसं भाजून घ्यायचं, त्याच्यासाठी तेल घातलेलं आहे. 3 ते 4 मिनटं पनीर भाजून घ्यायचं. आता कांदा फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बटर टाकायचं आणि त्याच्यात ग्रीन पीस घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची. 1 स्पून धनेपूड. आता तांदूळ घालून घ्यायचे याच्यामध्ये. आणि आता तांदूळ हलक्या हाताने फिरवून घ्यायचे.
मी हा एक मोजून तांदूळ घेतले होते. मग आता तसंच हा एक फुल घातलेला आहे मी. मी गरम पाणी यूज केलं आहे आणि आता अजून थोडं घालणार आहे. निम्मे डबलपेक्षा थोडंसं कमी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ आणि आता त्याच्यात पनीर घालून घ्यायचं, जे आपण मगाशी फ्राय केलं होतं ते. आणि आता वरून कोथिंबीर थोडंसं हलवून त्याला आता उकळे आले आहे. आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि या ठिकाणी आपल्या <clears throat> 2 शिट्ट्या करून तयार आहे. वाव, किती सुंदर तयार झालं आहे बघा. मी काढून दाखवते प्लेटमध्ये. पनीर पुलाव. पाहू शकता किती सळसळीत झाला आहे.